नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, बीट ते तुमच्या रक्ताला अधिक चार्ज करू शकतं, तुमचं हृदय 10 वर्ष तरुण ठेवू शकतं आणि तुमची शक्ती, सहनशक्ती आणि मेंदूची शक्ती दुप्पट करू शकतं. पण हे असं काहीतरी आहे जे चुकीच्या पद्धतीने सेवन केल्यास तुमच्या मूत्रपिंडांना नुकसान पोहोचवू शकतं. ते तुमचा रक्तदाब जीव घेण्या पातळीपर्यंत कमी करू शकतं आणि मूत्रपिंडामध्ये दगडसुद्धा निर्माण करू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी बीटबद्दलची सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी कोणत्याही डॉक्टरने तुम्हाला यापूर्वी कधीही सांगितलेली नसेल. या व्हिडिओच्या शेवटी मी काही गोष्टी शेअर करेन ज्या तुम्हाला थक्क करतील, म्हणून व्हिडिओ कुठेही वगळू नका, कारण या व्हिडिओचा प्रत्येक सेकंद खूप मौल्यवान ठरणार आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी माझी फक्त एक छोटीशी विनंती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सर्वात प्रथम बीट म्हणजे काय ते जाणून घेऊया. पहा, बीट किंवा मग ही एक काही सामान्य भाजी नाही आहे, त्याला निसर्गाचं रक्त बूस्टर म्हटलं जातं. असं का म्हटलं जातं? कारण लोह, फोलेट, पोटॅशियम, व्हिटॅमिन B6 व्यतिरिक्त त्यात सर्वात महत्त्वाचं नैसर्गिक नायट्रेट देखील असतं. हो, हे नायट्रेट्स शरीरामध्ये प्रवेश करतात आणि नायट्रिक ऑक्साईड तयार करतात, जे शिरांना रुंद करतं आणि रक्तप्रवाहसुद्धा वाढवतं. आता मी तुम्हाला सांगते की बीट खाताना शरीरामध्ये नक्की काय होतं. जेव्हा तुम्ही बीट खाता तेव्हा ते फक्त पोटात पचत नाही, तर हळूहळू प्रथम तुमच्या रक्तामध्ये विरघळतं आणि नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतं. हे नायट्रिक ऑक्साईड तुमच्या नसा आतून आराम देतं, त्या रुंद करतं, ज्यामुळे रक्तप्रवाह जलद आणि सुरळीत होतो. याचा थेट तुमच्या हृदयाला फायदा होतो. हृदयाला रक्त पंप करण्यासाठी कमी मेहनत करावी लागते, हृदयावरील दाब कमी होतो आणि BP नैसर्गिकरित्या नियंत्रित होऊ शकतो. पुढचा परिणाम मेंदूवर दिसून येतो. अधिक ऑक्सिजन आणि अधिक पोषक तत्वे मेंदूपर्यंत पोहोचतात. यामुळे तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते, तुमचं लक्ष केंद्रित होतं आणि तुमचा विचार करण्याची क्षमता वाढते. म्हणूनच अनेक अभ्यासांमधून असं आढळून आलं आहे की बीट खाल्ल्याने मेंदूचं वय कमी होतं आणि अल्झायमरसारख्या आजारांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. आता तुमच्या स्नायूंवर येणाऱ्या परिणामांकडे पाहूया. रक्ताभिसरण सुधारल्याने स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. हे काय करतं? यामुळे व्यायामादरम्यान थकवा कमी होतो, तग धरण्याची क्षमता वाढते आणि स्नायू पुनर्प्राप्ती वेगवान होते. म्हणूनच जिममध्ये जाणारे खेळाडू व्यायामापूर्वी बीटरूटचा रस पितात, जेणेकरून त्यांचं शरीर जड व्यायामादरम्यान देखील चांगलं कार्य करेल. आता सर्वात जास्त चर्चेत असलेल्या परिणामाबद्दल बोलूया. बीटरूटमध्ये लोह, फोलेट आणि व्हिटॅमिन सी असतं. एकत्रितपणे हे तीन संयुगे लाल रक्तपेशी तयार करण्यास मदत करतात. यामुळे शरीराची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता वाढते. अशक्तपणा, चक्कर येणं आणि थकवा हळूहळू कमी होतो. पण लक्षात ठेवा, हा जादूचा इलाज नाही, तो दीर्घकालीन आधार आहे. आता पोटावर त्याच्या परिणामाबद्दल बोलूया. पहा, बीटरूटमध्ये भरपूर फायबर असतं, जे आतड्यांना सक्रिय करतं. ते बद्धकोष्ठता दूर करतं आणि पोट स्वच्छ ठेवतं. जेव्हा पोट योग्यरित्या स्वच्छ केलं जातं तेव्हा ते शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं, कारण 70% रोगप्रतिकार शक्ती तुमच्या पोटाशी जोडलेली असते. असं म्हटलं जातं की जर तुमचं पोट मजबूत असेल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत असते. याचा अर्थ असा की सर्दी आणि फ्लूसारखे किरकोळ आजार कधीही तुमच्यावर परिणाम करणार नाही. पुढचा परिणाम तुमच्या त्वचेवरती होतो. जेव्हा तुमचे रक्त शुद्ध होते तेव्हा तुम्हाला तुमच्या त्वचेवर चमत्कारिक परिणाम दिसू शकतात. ते काय आहेत? जर तुम्हाला मुरुमे किंवा इतर मुरुमे असतील तर ते कमी होतील. तुमचा चेहरा अधिक स्वच्छ दिसेल आणि तुमची त्वचा नैसर्गिकरित्या चमकू लागेल. जर तुम्हाला काही डाग असतील तर ते हळूहळू कमी होतील. मी असे म्हणत नाही की ते पूर्णपणे काढून टाकतील, परंतु तुम्हाला नक्कीच काही परिणाम दिसेल. पुढचा परिणाम तुमच्या यकृतावर होतो. बीटरूटमध्ये असलेले बीटा ब्लॉकर्स यकृताला विषमुक्त करण्यास मदत करतात, फॅटी लिव्हरचा धोका कमी करतात आणि यकृताची ताकद वाढवतात. म्हणूनच ते यकृतासाठी देखील उत्कृष्ट आहे. आता वजन कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी त्याचे फायदे याच्यावरती आपण चर्चा करूया. बीटरूट हे कमी कॅलरी, उच्च फायबर असलेलं अन्न आहे. ते जास्त काळ पोट भरलेलं ठेवतं, जास्त खाणं कमी करतं, ज्यामुळे नैसर्गिक वजन कमी होतं. त्याचा हार्मोन्सवर देखील लक्षणीय परिणाम होतो. बीटरूट अधिवृक्क ग्रंथींना आधार देतं, ताण कमी करतं आणि झोप सुधारतं. ते तुमचा मूड देखील सुधारतं. तर जर मी त्याचे फायदे थोडक्यात सांगायचे तर ते रक्तदाब नियंत्रित करतं, हृदय मजबूत करतं, मेंदूची शक्ती वाढवतं, सहनशक्ती सुधारतं, पोट स्वच्छ करतं आणि त्वचेला चमक देतं. ते यकृताला विषमुक्त करतं, वजन कमी करण्यास मदत करतं आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. आता मंडळी, तुम्ही याबद्दल बरेच अद्भुत फायदे ऐकले असतीलही, परंतु आता त्याची सर्वात महत्त्वाची माहिती ऐकणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
बघा, मी सांगितलेले हे सर्व फायदे तुम्ही मर्यादित प्रमाणामध्ये खाल्ले तरच होतील, जास्त खाऊ नका. मर्यादित प्रमाण काय आहे मी नंतर तुम्हाला समजावून सांगते, पण प्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, जर कोणी जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं किंवा त्याचा रस पिला तर त्याच्या शरीरावर खूप गंभीर परिणाम होऊ लागतात. त्यामुळे खूप धोका, नुकसान होऊ शकतं. जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्यास त्याचे संभाव्य नुकसान होऊ शकतं, याचीही तुम्हाला जाणीव असली पाहिजे. पहिला परिणाम म्हणजे किडनी स्टोन तयार होणं. हो, बीटरूटमध्ये ऑक्सलेट्स प्रमाण जास्त असतं, तर जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्याने किडनी स्टोन होऊ शकतात. शिवाय त्यामुळे रक्तदाबामध्ये लक्षणीय घट होऊ शकते. जर कमी रक्तदाब असलेल्या लोकांनी ते जास्त खाल्लं तर त्यांचा रक्तदाब इतका कमी होऊ शकतो की त्यांना चक्कर येऊ शकते, ते बेहोश होऊ शकतात आणि गंभीर आजारी देखील पडू शकतात. शिवाय जास्त बीटरूट खाल्ल्याने तुमचा लघवी आणि मल लाल होऊ शकतो. लाल मल घाबरण्यासारखं काही नाही, ते सामान्य आहे, याला पोटफुगी म्हणतात. तथापि बहुतेक लोक घाबरतात, म्हणून हे नमूद करणं महत्त्वाचं आहे. तसेच मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही मधुमेही असाल तर त्यात नैसर्गिक साखरेचं प्रमाण जास्त असतं. जास्त प्रमाणामध्ये नैसर्गिक साखरेमुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी देखील वाढू शकते. म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांनीही ते जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये. शिवाय मी तुम्हाला त्याचे काही सामान्य दुष्परिणाम सांगेन. तुम्हाला गॅस, जुलाब किंवा मग पोटदुखीचा अनुभव येऊ शकतो, पण मी आत्ता सांगितलेले सर्व दुष्परिणाम तुम्ही जास्त खाल्लं तरच होतील. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही ते किती खावं, योग्य पद्धत आणि योग्य प्रमाणात. म्हणूनच जर तुम्ही व्यायाम करत असाल तर तुम्ही व्यायाम करण्यापूर्वी ते खावं. सकाळी रिकाम्या पोटी ते खाणं हा ते खाण्याचा सर्वोत्तम वेळ आहे. आता तुम्हाला वेळ माहीत आहे, मी तुम्हाला सांगते की तुम्ही किती खावं. आठवड्यातून कोणतंही 2 दिवस निवडा. 2 दिवसांमध्ये 2 ते 3 दिवसांचं अंतर ठेवा. त्या 2 दिवसांमध्ये तुम्ही 100 ते 150 ग्रॅम बीट खाऊ शकता. कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. तुम्ही ते कसं खावं बघा. जर तुम्ही हे बीट हलकं उकळून खाल्लं तर त्याचा सर्वोत्तम परिणाम होईल, ते सर्वात जास्त फायदे देईल. शिवाय जर तुम्ही ते गाजर, आवळा किंवा मग आल्यासोबत घेतलं तर ते तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. तर ते खाण्याचा योग्य मार्ग होता. तसेच मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला किडनी स्टोनची समस्या असेल तर ते अजिबात खाऊ नका. तर मंडळी, आज तुम्ही बीटबद्दल सर्व काही शिकलात, त्याचे फायदे, तोटे, किती खावं, कसं खाऊ नये. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.